नमस्कार मित्रांनो, नुकतेच अयोध्येतील राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली हे आपण सगळ्यांनी पाहिलंच. खूप जणांना अयोध्येला जाण्याची इच्छा होती, परंतु तेथे जाता न आल्यामुळे ते जवळच्या राम मंदिरात जायचे. तर असेच एक सुंदर असे राम मंदिर घेऊन आलो आहे पुणेकरांसाठी. तर चला आता आपण ते पाहूयात. तर हे ठिकाण आहे ramdara मंदिर. रामदरेला येण्यासाठी तुम्हाला बसची देखील सोय आहे व तुम्ही प्रायव्हेट गाडीने देखील येऊ शकता. भलं मोठं असं यांचं पार्किंग येथे दिसून येते. येथे तुम्ही 4 व्हीलर 2 व्हीलर पार्क करू शकता. तर ही पार्किंगमधून आता आपण पुढे जाऊया. पुढे आल्यानंतर तुम्हाला मंदिराची ही कमानी लागते. कमानीतून आत आल्यानंतर तुम्हाला सुंदर असं ही इथे हत्ती दिसून येईल आणि हे घनदाट असं जंगल, आणि या जंगलाच्या बाजूला तुम्हाला चौकोनी आकारातील भलं मोठं असं हे तलाव दिसून येईल. एक भलं मोठं असं तलाव आणि या तलावाच्या मधोमध बांधलेले हे जुन्या काळातील ramdara मंदिर. हे मंदिर आणि इथले गार्डन बघून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. पुढे आल्यानंतर इथे तुम्हाला चप्पल शूज वगैरे काढून मंदिरात प्रवेश करता येतो. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे षटकोनी आकारातील मंदिर दिसून येईल. या मंदिराच्या प्रत्येक बाजूला देवी देवतांच्या सुंदर अशा मूर्त्या लावलेल्या दिसून येतात व पुढेच चालत असताना येथे तुम्हाला अजून एक हा ब्रिज दिसून येईल. या ब्रिजवरून तुम्हाला मंदिरात जावं लागतं व चारी बाजूने असं हे पाणी दिसून येतं. पायऱ्या उतरून समोर आल्यानंतर आता हे अष्टकोनी आकारातील अजून एक मंदिर दिसून आले. या मंदिरात देखील मार्बलमध्ये कोरलेल्या सुंदर आणि कोरीव अशा या मूर्त्या, खरंच खूप सुंदर अशा या मूर्त्या होत्या. आणि या मूर्त्या पाहून झाल्यानंतर समोर तुम्हाला दिसून येत आहे हे आहे मुख्य मंदिर. पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर हे मुख्य मंदिरात आता आपण आलो आहोत. आणि या मुख्य मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य सांगायचे म्हणजे या मुख्य मंदिराच्या प्रत्येक खांबांवर तुम्हाला खूप साऱ्या देवी देवतांच्या मूर्त्या व साधू संतांच्या मूर्त्या लावलेल्या दिसून येतील. या मंदिरातील देवी देवतांच्या मूर्त्या तर आता आपण पाहणारच आहोत व ते पाहता पाहता आपण इथला इतिहास देखील जाणून घेऊया. बरं, या मंदिराला यायचं कसं हा खूप जणांना प्रश्न पडला असेल. तर पुण्यापासून 26 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. पुणे सोलापूर जो महामार्ग आहे तेथून तुम्ही स्वारगेटपासून ते पुणे सोलापूर महामार्गाने तुम्ही लोणी काळभोर गावामध्ये येऊ शकता व या गावामधून एक छोटा रस्ता उजव्या बाजूला गेला आहे, तो 5 ते 6 किलोमीटर अंतरावर डायरेक्ट रामदराच्या इथे येतो.
तुम्ही लोणी काळभोरपर्यंत बसने येऊ शकता व तिथून पुढे 5-6 किलोमीटरवर तुम्हाला रिक्षाने यावे लागेल व तुम्ही प्रायव्हेट गाडीने देखील येऊ शकता. तुम्ही टू व्हीलर, फोर व्हीलरने येऊ शकता व मॅपवर जरी या ठिकाणाचे नाव टाकले तरी तुम्हाला येथे येण्याचा मार्ग दिसून येईल व हल्ली हल्ली येथे बस देखील येते असे इथल्या स्थानिकांचे म्हणणे आहे. सुंदर अशी ही मूर्ती आपण आता पाहिले आहेत आणि एका बाजूच्या मूर्ती आता पाहून आता आपण मुख्य मंदिराच्या आतमध्ये जाऊयात. आतमध्ये आल्यानंतर एक आश्चर्याची गोष्ट आता तुम्हाला अशी वाटेल की हे ramdara मंदिर आपण म्हणत आहे, परंतु हे मंदिर मुख्यतः महादेवाचं मंदिर आहे. या मंदिराची उभारणी प्राचीन काळी झाल्याचे सांगितले जाते. शिवकाळात आणि नंतर पेशवाई काळात या मंदिराची डागडुगी झाली. त्यानंतर थेट 1970मध्ये मंदिराचा कायापालट करण्यात आला. मंदिरात महादेवाची पिंड तुम्हाला दिसून येईल व सुशोभीकरण झाल्यानंतर गाभाऱ्यात राम, लक्ष्मण, सीता यांची मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. देवपुरी महाराज उर्फ धुंदीबाबांनी केला. मंदिरात आतमध्ये देखील तुम्ही पाहू शकता, जसं की खूप देवी देवतांच्या इथे मूर्त्या, सुंदर अशी कोरलेल्या मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच एका बाजूला इथे मारुतीरायाची मूर्ती देखील दिसून येईल व दुसऱ्या बाजूला शनिदेवाची मूर्ती. तसेच अजून देवी देवतांच्या मूर्त्या, महालक्ष्मीची मूर्ती, अशी सुंदर अशा या मूर्त्या पाहिल्यानंतर, ही दत्तांची मूर्ती, अशा मूर्त्या पाहिल्यानंतर आता आपण मंदिराच्या दुसऱ्या बाजूला आलो आहोत. आता मंदिराच्या आपण दुसऱ्या बाजूला आलो आहोत आणि दुसऱ्या बाजूला आल्यानंतर देखील तुम्हाला प्रत्येक खांबांवर सांगितल्याप्रमाणे इथे देखील खूप अशा देवींच्या मूर्त्या, देवतांच्या मूर्त्या इथे लावलेल्या दिसून येतात. जसं की हे तुलसीदास, तसेच इथे नंदी देखील दिसून येत आहे. तर चला आपण आता पुढे जाऊया. मग प्रभू रामचंद्र ज्या वेळेला वनवासात असताना या ठिकाणी काही काळ त्यांनी वास्तव्य केले, म्हणून या भागाला ramdara म्हटले जाते, अशी इथे कथा सांगितली जाते. एका तळ्याच्या मधोमध हे रामदऱ्याचं मंदिर, सुंदर असं हे मंदिर आहे. महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कोणत्याही मंदिराला टपऱ्या किंवा दुकानांनी गराडा घातलेला असतो, तसं या मंदिराभोवती नाही. खूप शांत ठिकाणी असे हे मंदिर आहे.
आता हे मुख्य मंदिर आपण आता पाहतच आहोत. सुंदर असं हे मंदिर आहे. मुख्य मंदिर पाहिल्यानंतर बाहेरच्या बाजूला जेव्हा मी पाहिले असता बाहेरच्या खांबांवर देखील मला खूप सारे देवी देवतांच्या मूर्त्या पाहायला भेटल्या, जसं की साईबाबा वगैरे भरपूर अशा देवी देवतांच्या या मूर्त्या. व या मूर्त्या पाहिल्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूला मला देवीचं एक मंदिर दिसून आले. हे देखील सुंदर असं दुर्गामातेचं मंदिर होतं. व हे सर्व मंदिर पाहिल्यानंतर आता आपण बाहेरच्या बाजूला जाऊया. बाहेरच्या बाजूला आल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला एक आश्रम देखील दिसून येईल व तसेच पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे हरिण वगैरे लहान मुलांसाठी आकर्षणाची गोष्ट म्हणून इथे हरिण देखील असे त्यांचे पुतळे देखील ठेवलेले तुम्हाला पाहायला मिळतील. व इथे घनदाट असे जंगल आणि या जंगलात खूप शांतता, खरंच मन अगदी प्रसन्न होऊन जातं इथे आल्यावर. असं हे सुंदर तलाव आणि मंदिर. आणि या मंदिराच्याच मागच्या बाजूने जात असताना आम्हाला इथे बदके देखील दिसून आले. काही बदकांकडे पाहिले असता ते अगदी शांत पडले होते. आम्हाला वाटलं ते नकली आहेत की काय, परंतु काही बदकांनी हालचाल केल्यावर समजले की हे सगळे जिवंत बदके आहेत आणि या बदकांचा लहान मुलांना खूप आकर्षण आहे. खूप इथे मुलं पर्यटक आले होते, ते त्यांना पाहत खेळत होते. खूप छान असा अनुभव. तर मित्रांनो, शहरामधील कॉन्क्रीटच्या जंगलात घुसमटलेला श्वास मोकळा करण्यासाठी विकेंडला वर्दळीपासून दूर जाण्याची जर तुम्हाला इच्छा भासत असेल, एकांत पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की या. येथे तुम्हाला शांतताही भेटेल व देवाचं दर्शनही होऊन जाईल. तर असं हे ramdara मंदिर तुम्हाला कसं वाटलं, त्याबद्दलची माहिती कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.